नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 2 उकडलेले बटाटे, वरई आणि साबुदाण्याचं पीठ घेऊन आणि 4 मिरच्या वापरून अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि झटपट बनणारा उपवासाचा पोटभरीचा नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला हे बटाटे आपल्याला असे चेंगरून घ्यायचेत किंवा तुम्ही खिसणीने खिसून घेऊ शकता. बटाटे चांगले शिजवले की बटाटे असे पटकन बारीक चेंगरून होतात. किसणीने किसून घेतलं की मग किसणीला बटाटे जास्त चिकटून बसतात, किसणीचा पण रेडबडा होतो. त्यापेक्षा असं हाताने कुस्करून घेतलं तरी चालेल. नंतर इथे मी 4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा मीठ घालून मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. अतिशय झटपट हा पदार्थ बनतो आणि पोटही भरतं. मीठ मी मिरच्या वाटताना घातलं आहे म्हणून मीठ वरून घातलं नाही. मीठ घालून मिरच्या बारीक केल्या ना की मिरच्या मिक्सरला पटकन बारीक होतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. या पिठाचा गोळा जास्त घट्टही नाही करायचा आणि जास्त पातळही नाही करायचा. तर इथे मी या पिठाचा जास्त घट्ट पण गोळा बनवला नाही आणि जास्त पातळ पण गोळा बनवला नाही, मीडियम बनवला आहे. कारण आपण हे पीठ तव्यावर थापून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला या पिठाचे पराठे लाटायचे असतील ना तर तुम्ही हे पीठ घट्ट मळून घ्या. आपली चपातीला कणिक असते त्याप्रमाणे मळून घेतले तरी चालेल, पण लाटत बसण्यापेक्षा तव्यामध्ये थापून हा पदार्थ पटकन बनतो आणि छानही लागतो. तर आता या पिठाला भिजत ठेवण्याची गरज नाही. आता आपण लगेचच याची रेसिपी बनवणार आहोत. त्यानंतर आता इथे मी नॉनस्टिकचा तवा तापत ठेवला आहे आणि याच्यावर साजूक तूप घालून घेतलं आहे. आता या पिठातील एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि आपल्याला हे पीठ असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही हाताला पाणी लावून थापून घेतलं तरी चालेल. आणि हो, या पदार्थाचं काही प्रमाण नाही. तुम्हाला पदार्थ किती बनवायचा आहे त्यावर या पदार्थाचं प्रमाण अवलंबून राहील. आणि तुम्ही जरी याचे पराठे लाटून घेतले तरीसुद्धा हे पराठे छान लाटता येतात, चिरटत नाहीत, फाटत नाहीत, तुटत नाहीत. पण मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, पराठे लाटत बसण्यापेक्षा असं पटकन झटपट हा पदार्थ करून खाऊन बघा, खूप छान लागतो.
आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एका बाजूने हे थालीपीठ 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या साईजचे हे थालीपीठ बनवायचे आहे त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. आता मी याला थापून घेतलंय म्हणून याला थालीपीठ असं नाव देते. वरून थोडंसं तूप सोडायचंय. आमच्याकडे उपवासाला तेल खात नाहीत म्हणून मी साजूक तूप सोडलंय. एका बाजूने 2-3 मिनिट भाजून झालं की आता हे थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचंय आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने 2-3 मिनिट मीडियम गॅसवर खरपूस असं हे भाजून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूनेही 2-3 मिनिट भाजून घेतल्यानंतर बघा इथे मी तुम्हाला पलटी करून दाखवते. असं छान हे थालीपीठ खमंग भाजून घ्यायचे म्हणजे खायला सुद्धा खूप छान लागतं. तर बघा आहे ना एकदम झटपट उपवासाचा पोटभरीचा नवीन चमचमीत पदार्थ. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस तूप तव्याला नाही लावलं तरी चालेल, पण तूप लावल्याने हे थालीपीठ खायला खूप सुंदर लागते. हाताला पाणी घ्यायचं आणि थापायचं म्हणजे हाताला पीठ चिकटत नाही. तर ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही नवीन रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता हे सुद्धा थालीपीठ पहिल्या थालीपीठाप्रमाणेच भाजून घ्यायचंय. मी सुरुवातीला तव्याला साजूक तूप लावलं नव्हतं म्हणून थोडंसं साईडने तूप लावते. तूप लावूनच हे थालीपीठ बनवा, खायला सुंदर लागतं. आणि जरी तुम्ही तूप लावलं नाही ना तरी पण हे थालीपीठ तव्याला चिकटत नाही. बघा मी तुम्हाला लगेच पलटी करून दाखवते. बघा बिना तुपाचं जरी थापलं तरी ते तव्याला चिकटत नाही आणि तुम्ही साध्या तव्यात जरी बनवलं तरी पण तव्याला चिकटत नाही. याच पद्धतीने मी माझी उरलेली थालीपीठे बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर उपवासाला वरई चालत नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ वापरून हे थालीपीठ बनवलं तरी चालेल. इथे माझी सर्व थालीपीठे बनवून झाली आहेत. मी घेतलेल्या साहित्यात मीडियम आकाराची 4 थालीपीठे बनवून झाली आहेत.
आता या थालीपीठासोबत खाण्यासाठी झटपट अशी आपण एक चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी ताजं दही घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची, एक छोटा चमचा मीठ घालायचे, एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे थालीपीठ नुसत्या दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, पण अशी दह्याची चटणी बनवून त्याच्यासोबत हे थालीपीठ खाऊन बघा, खायला अतिशय सुंदर लागते. आणि 9 दिवसाच्या उपवासामध्ये गोडसुद्धा खाऊ वाटत नाही, काहीतरी तिखट चटपटीत खावंसं वाटतं. तर मग हा आपला उपवासाचा नवीन थालीपीठाचा पदार्थ अतिशय रुचकर आणि चटपटीत लागतो. तर तुम्ही हा पदार्थ या 9 दिवसामध्ये एकदा तरी नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि हा उपवासाचा झटपट बनणारा रुचकर चमचमीत पदार्थ नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.